नमस्कार, मी सोनल, सुमाज किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सणासुदीचे दिवस म्हटले की बायकांना सगळ्याच बाबतीत घाई आणि सगळी कामं झालीच पाहिजे. मग एनर्जीचं काय? कामाच्या नादामध्ये आपली जेवणाची वेळ बदलते, खाणं पिणं बदलते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. सण समारंभ साजरे करण्याआधी जी कामं करायची आहेत त्या कामांसाठी एनर्जी म्हणून आपण हा पदार्थ घरी करून ठेवू शकतो. सोपा, झटपट होणारा, सर्वांना आवडेल असा आणि सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण ज्या वाटीने फुटाण्याची डाळ घेतलेली आहे ते छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. फुटाणे बारीक करताना मिक्सरचं भांडं पूर्ण भरून घ्यायचं आहे. त्यामुळे फुटाणे असे बारीक पीठ न होता बारीक रवा अशा पद्धतीने तयार होईल आणि आपण छान व्यवस्थित तो चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यानंतर जो कोंडा राहतो तो परत एकदा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तेव्हा त्यामध्ये आपण थोडंसं खोबरं टाकूया, म्हणजे तेही छान बारीक होतं. आता मात्र आपण चाळून न घेता ते डायरेक्ट असंच टाकायचं आहे त्या पिठामध्ये. आता आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी फुटाणे डाळ घेतलो त्या फुटाणे डाळीच्या प्रमाणातच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड पदार्थ आवडत असतील तर एक वाटीला सव्वा वाटी गूळ घेऊ शकता. कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप विरघळलं की त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि फक्त गूळ भिजेल इथपर्यंतच आपण पाणी घालायचं आहे. यामध्ये दूध अजिबात घालू नका. आता हे गूळ विरघळू द्यायचं आहे. गुळामुळे लोह मिळते आणि त्यामुळे कामाला उत्साह येतो. पहा, आता यामध्ये आपण थोडासा जायफळ किसून टाकायचं आहे. जायफळचं प्रमाण खूपच थोडं घ्यायचं आहे. जायफळमुळे स्वाद तर छान येतोच, परंतु गोड पदार्थामध्ये जायफळ असल्याने पदार्थ जास्त गोड आहे असं वाटत नाही. शिवाय झोपही छान लागते. म्हणजे आपण जर काम करून थकलो असेल तर या जायफळमुळं व्यवस्थित झोप लागते आणि झोप व्यवस्थित झाली की परत आपण नवीन एनर्जीनी काम करू शकतो. त्यामध्ये एक चमचा मी वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून फुटाणे डाळीची पावडर आपण जी बनवून घेतलेली आहे ती अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायची आहे. तेव्हा गूळ पूर्ण विरघळलेला आहे का नाही हे पाहूनच आपण यामध्ये हे बेसन मिक्स करणार आहोत. आपण पाहू शकता, आता आपण वरून यामध्ये जराही पाणी टाकायचं नाही आहे किंवा दूध टाकायचं नाही आहे. फक्त गुळाच्या पाकामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे हे पीठ मुरू द्यायचं आहे आणि छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
पहिल्यांदा आपल्याला हे पीठ मुरेल का नाही, पुरेल का नाही असंच वाटते, परंतु जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसतसं ते प्रमाण योग्य आहे. गुळाचं प्रमाण योग्य घ्या, त्यामध्ये गूळ बुडेल एवढंच पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच पाकामध्ये आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. घरातली सगळी कामं बायकांनाच करावी लागतात आणि स्वयंपाक झाल्याशिवाय आपल्याला ती कामं उरकतच नाहीत आणि मग जेवणाची वेळ टळून जाते आणि आपल्याला ते जेवण नकोच होतं आणि तेव्हा हवा असतो सगळ्यांच्या आवडीचा गरमागरम चहा. चहामुळे फ्रेश वाटते, ताजेतवाने होतो, थकवाही जातो. हे झाले मनाचे समाधान. पण शरीरासाठी जेवण महत्त्वाचं आहे आणि जेवणासोबत पौष्टिक पदार्थही महत्त्वाचे आहेत. तर आपण जेवणाची वेळ बदलली तर असा गोड पदार्थ जर आपण खाल्लो तर आपली एनर्जी वाढते आणि यामध्ये गूळ आहे, खोबरं आहे, तूप आहे. तर हा पदार्थ तुम्ही जरूर करून पहा. ही रेसिपी खरं पाहिलं तर करदंडचीच आहे, फक्त आपण त्यामध्ये साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. जेव्हा आपण पूर्ण भाजून झालेलं आहे तेव्हा वरून किसून खोबरं घातलेलं आहे, परत ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण जे मिश्रण तयार केलं आहे ते यामध्ये थापून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरील करदंडची रेसिपीही तुम्ही जरूर पहा. हा गूळ वापरून बनवलेला करदंड आहे. तुम्ही याला barfi म्हणू शकता, परंतु चवीला एकदम छान, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे गूळ घालून बनवलेलं करदंड तुम्हीही जरूर करून पहा. ही barfi तुम्हाला सर्वांनाही नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हीही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, barfi चांगली झाली म्हणून जेवण सोडायचं नाही आहे. जेवणाच्या वेळी आपण जेवणच करायचं आहे, परंतु आपली वेळ बदलली किंवा दुपारी खाण्यासाठी सकाळी नाश्त्यासोबत जरी ही barfi खाल्लात तरी आपली एनर्जी छान राहते. आणि अशाच आपल्या कामाच्या घाई गडबडीत मुलांना आणि घरच्या लोकांना असं काहीतरी गोड किंवा वेगळंच काहीतरी खाऊ वाटतं. बहुतेक प्रत्येकांच्या घरी अशी फरमाईश नक्कीच असते. हाताने आपण व्यवस्थित थापून घेतलो, नंतर वाटीने थापलं. गरम असतानाच आपल्याला प्लेटमध्ये थापून घ्यायचं आहे. थोड्या वेळात पाच ते दहा मिनिटात थंड झाले की पहा, पहिल्यांदा आपण अशा एक बाजूच्या साईडनी काढून पाहूया की पूर्ण छान वड्या पडत आहेत का नाही. एकदम छान तयार झालेले आहेत. थोडंसं गरम आहे अजून, मी थोड्या वेळाने परत कट करते. दहा ते पंधरा मिनिटानंतर पहा पूर्ण छान असे barfi तयार झालेली आहे.
डायमंड शेपमध्ये आपण अशी कट करून घ्यायचे आहेत. पहा, थंड झाल्यावर एकदम छान आणि व्यवस्थित असा पूर्ण वडी निघत आहे, कुठेही खाली चिटकलेलं नाही. पहा, वडी एकदम छान तयार झालेली आहे आणि छान रवाळ अशी तयार झाली आहे. आपण जेव्हा फुटाणे डाळ बारीक करतो तेव्हा जास्त बारीक केलो की ती टाळूला चिटकते, त्यामुळे भरून आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे रवाळ असा बेसन आपण तयार केलेला आहे. गुळाचं प्रमाणही योग्य घ्या, जास्त पाणी वापरायचं नाही किंवा दूधही वापरायचं नाही. पहा, ही रेसिपी खूपच छान आहे आणि ही barfi आरामात आठ दिवस टिकते. परंतु आपण जेवढं हवं तेवढंच बनवा, ताजं करा आणि ताजं खा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.